तर बघू शकताय मी आज आमच्या गावचा म्हणजे हे असतोय बाजार असतोय, तर मी भाजी मार्केटमध्ये गेले होते आणि भाजी घेऊन आले. तर संध्याकाळचे सहा वाजले होते, जरा भाजीला जायला उशीरच झाला होता. तर थोडी थोडी भाजी घेऊन आले मग, कारण पहिली जरा शिल्लक होती भाजी, त्यामुळे मी थोडी थोडीच आणली. आणि मिस्टर पण आता कामावरून येऊन बसलेत. तर भाजी आणल्या आणल्या मी सगळी भाजी साईडला काढून ठेवली, कांदे सगळे एकत्र आणलेलं होतं ते बाजूला सगळं येचून ठेवलं आणि धुवून पण स्वच्छ घेतलं. तर मला संध्याकाळी कांदे भजे बनवायचे होते, त्यामुळं मी कांदा असा चिरून घेतलेला आहे आणि मिरची वगैरे पण चिरून घेतली. पावसाचा दिवस होता त्यामुळं दिवसभर भाजीला जायला काय मिळलंच नाही, त्यामुळं थोड्या वेळानंच गेलो आम्ही. आणि नंतरचा व्हिडिओ काय आम्ही दाखवू शकलो नाही, कारण लाईटच गेली. तर असा कांदा पटपट चिरून घेतला आहे. कांदे भजे आमच्या जास्त सगळ्यांना आवडतात, त्यामुळं म्हटलं मी आता कांदे भजेच बनवून घ्यावं. तर असे कांदे भरपूर असे पाच सात कांदे चिरून घेतलेले आहेत आणि मिरची पण ते चिरून घेतली. तोपर्यंत मी तिकडे भेंडी पण चिरून घेतली. मला भेंडी पण बनवायची आणि चार भाकरी पण बनवायच्या होत्या, कारण म्हटलं आता वेळ झाला आहे चपाती बनवण्यापेक्षा आता भाकरीच आपण बनवून घेऊ. तर इथं लगेच पाडोशी आपलं पीठ पण लगेच भिजवून घेतलेलं आहे कांदा वगैरे चिरून झाल्यानंतर. भज्यामध्ये जरा मिरची जास्त टाकली, त्यामुळं कसं आपले भजे छान लागतात, त्यामुळं भरपूर अशी मिरची चिरलेली, कोथिंबीर पण अशी चिरून घेतली आणि त्यामध्ये ओवा, जिरं, पुन्हा सगळं असं सगळं एक जीव करून सगळं पीठ भिजवून घेतलेलं आहे मस्तपैकी असं. नंतर तेल तापायला ठेवलं आणि मस्तपैकी असे भजे तळून घेतले. तोपर्यंत मिस्टर आणि ते बसले होते, त्यांना भजे तळून द्यायचे होते, गरम गरम खायचे होते, त्यामुळं पडदिशी आम्ही तळून घ्यायला लागलो. तोपर्यंत इकडं बाहेर पाऊस पण चालू झालेला होता. नंतर काय झालं माहिती आहे का, थोड्या वेळानं गेली लाईट, त्यामुळं काय व्हिडिओ काढताच आला नाही. जोपर्यंत लाईट होती तोपर्यंतच आम्ही व्हिडिओ काढलेला आहे. पाऊस आला की पावसात वारं वगैरे पण येतं, त्यामुळं लाईट पण जाते. लाईट गेली म्हणजे एक दोन तास येतच नाही लवकर लाईट. तर अशा अमृता भजी तळून घ्यायला लागले, तिनं असे भजे तळून घेतले. तोपर्यंत मला तिकडं असे भाकरी पण बनवून घ्यायचे आहेत. मी तिकडल्या गॅसवर भाकरी पण बनवून घ्यायला चालू केलेलं आहे.
आणि पावसाळी दिवस असलं की जरा भजे वगैरे खायला बरं वाटते असं तळून. तर इकडं मी घेतलेत भाकरी बनवायला घेतलेत, म्हटलं पाडशी भाकरी पण बनवून घ्यावं, कारण वेळ झालेलं होतं भजी वगैरे बनवतो. तर रात्रीचे आम्हाला जेवण वगैरे करून झोपायला दहा वाजले. मग सकाळी रविवारी दुसऱ्या दिवशी लवकर आंघोळी वगैरे झाली, सगळं आवरलं, देवपूजा करून घेतली आणि नंतर आता मला भगर मी बनवून घेतले. आणि बाजारातून थोड्या मिरच्या पण आणल्या होत्या, म्हटलं आता आपण त्याचा खरडा पण बनवून घ्यावं. काय काय ठिकाणी त्याला ठेचा पण म्हणतात, पण आमच्याकडे खरडा म्हणतात, त्यामुळं मी म्हटलं खरडा. तर असं मिरच्या भाजून घेतल्या, लसूण वगैरे सोलून घेतला आणि कोथिंबीर पण निवडून घेतले छानपैकी, कारण हे सगळं घातलं ना आपला खरडा छान बनतो. काय काहींच्यात टमाटर घालतात किंवा शेंगदाणे घालतात, बरेच काय काय घालून बनवतात, पण आमच्या इकडं जास्त लसूण, कोथिंबीर, जिरं एवढं घातलं की बास, दुसरं काही घालत नाही, तेच खूप छान लागतो खरडा. कधी तर आपलं मिरची वगैरे बनवली किंवा सुक्कं पिठलं जर बनवलं तर आपणाला ते ठेचा घालता येतो. आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून जर पिठलं सुक्कं बनवलं तर खूप छान लागतं भाकरीसंग, चपातीसंग खायला. त्यामुळे मी काय करते, एकदमच बनवून ठेवते आपलं फ्रीजमध्ये. तर भगर बनवली मी, तर सगळ्यांना थोडी थोडी प्लेट दिली, मुलगीला, मुलाला, आणि मी पण एक प्लेट भरून घेतली. तो पण गार होते तोपर्यंत मी कोथिंबीर पण निवडून घेतले.